विटा येथील प्रसिद्ध साहित्यिक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि निवेदक गजानन बाबर यांना पत्रकारितेतील अमूल्य योगदानाबद्दल रणरागिणी महिला सोशल फाउंडेशन आष्टा या संस्थेमार्फत राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. पत्रकारितेची कोणतीही पार्श्वभूमी नसताना वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षापासून गजानन बाबर यांनी जिद्दीने वार्ताहर म्हणून कामाला सुरुवात केली. समाजात घडणाऱ्या अन्यायाविरुद्ध आपला शब्द सामर्थ्य असलेल्या लेखणीने आवाज उठवणाऱ्या व उपेक्षितांना प्रसिद्धी मिळवून देण्यासाठी निस्वार्थी भावनेने काम करणाऱ्या पत्रकारांच्या कार्याची दखल घेतली गेली. पत्रकारितेला व्यवसाय म्हणून न पाहता पेशा किंवा सामाजिक बांधिलकी जपण्यासाठीच व्रत म्हणून काम करणाऱ्या पत्रकाराला मिळालेला पुरस्कार हा अभिमानास्पद आहे. कधी काळी सलग पंधरा वर्ष अर्थार्जनासाठी यंत्रमाग कारखान्यात कामाला जाऊन प्रसंगी पोटाला चिमटा देऊन पत्रकारिता जपणाऱ्या हरहुन्नरी व्यक्तिमत्वाला आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत पत्रकारिता सांभाळणाऱ्या, टिकवणाऱ्या आणि इतरांनाही शिकवणाऱ्या तळमळीच्या पत्रकाराला योग्य न्याय मिळाला अशी भावना विटा परिसरातून व्यक्त होत आहे. रणरागिणी महिला सोशल फाउंडेशनच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त हे हेवन हॉल आष्टा येथे दिमाखात पार पडलेल्या सोहळ्यात हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे गटनेते शरद लाड, युवा नेते गौरव नायकवडी, युवा व्याख्याते अण्णासाहेब शिंदे, जी टॉकीज फेम कीर्तनकार ऋषिकेश खारगे, क्राईम पेट्रोल फेम अभिनेते पॅडी गजगेश्वर यांच्या उपस्थितीत पत्रकार गजानन बाबर यांच्या समवेत पत्नी सौ शैला बाबर, चिरंजीव सार्थक बाबर यांनी सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, भेटवस्तू या स्वरूपातील पुरस्कार स्वीकारला.